ढोंग आहे नाही न्यार सोयीनुसार वाटत त्यांच्या राजकारणाच वार पहिली बघील योजनेला त्यांचा विरोध काही थांबे ना त्यांचा विरोध काही थांबे ना थांबे ना त्यांचा विरोध काही थांबे ना विकासाला विरोध करणे ताईला बरेच असते पण महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते ताईल झालाय का ताई क्षणावर ताई जमवून व्रत पण ट्रिपल ताला खच्या बाजूने त्या रेटून देतात मत वक्फ बोर्ड हवं म्हणून ताई गळे काढते पण हिंदूंसाठी बोलताना तिच्या तोंडाचे पाणी पडते प्रकरणी ताई खूप शेखी मारते म्हणून विकास कामांना ताई नेहमी विरोध करते पण महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते पागल झालाय का ताई काय प्रकार आया बहिणी चहा कर ती करते मतांसाठी नुसती हाजी हाजी काँग्रेसच्या जीवावर ताईचे राजकारण सांगते सांगा महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते महाराष्ट्राच्या लोकांना देऊ गोड बोलण्यावर विश्वास येऊ नका आपल्याला महाराष्ट्राच्या भल्यासाठी ताई स्वतः काय करते का ताई ताई